तर मित्रांनो मागं पाठीमागं मशीन चालू आहे आणि आम्हाला आता तिथं आमची बग्गी आहे पसऱ्या टेलर, तर त्यातलं पाणी कमी झालं आहे, तर पाणी भरायला जायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. हे आमचे तात्या आहेत. आता आमचा नंद्या आणणार आहेत आम्ही चालू करून, जुना सरपंच लाख रुपयाला घातलेला आहे. तुम्हाला दाखवतो पाणी बिणी भरून, पाणी कसं भरतो कसं नाही दाखवतो तुम्हाला सगळे. आणि आमचे मॅनेजर इकडं आणि आमचे तात्या. तात्या कुठं जायचं पाणी भरायला?
आता इथं आपला बोर चालू आहे, बोरवरून पाणी भरून आणायचे.
ओके, तुम्हाला दाखवतो आता, चालू राहू दे व्हिडिओ. तर इथं मित्रांनो तर इथं मित्रांनो मशीन चालू आहे, इथं शेतकऱ्याचं पाणी चालू आहे. तर इथं आम्ही आता पाईप लावून भरणार आहे. तिथं आमचे टेलर आहे आणि इकडं मशीन चालू आहे. इकडं यांनी ट्रॅक्टर मोकळं एम ट्यूब आहे. चला आता नंद्या चालू करून आणू. चला तात्या. तर मित्रांनो हे पॉवरचे ट्रॅक्टर आहे, आपल्याला काय त्या ट्रॅक्टरची सवय नाही, तरी बी चालून बघू. तात्या आहेत सांगायला, मी काय आपण चालेल नाही देऊ. जुना सरपंच पाचशे पंच्याहत्तर आहे जुना मालकाचा एकदम पहिला पहिला मॉडेल.
हॅलो, चालू आहे चालू आहे बारीक भाऊ.
तर तुम्हाला दाखवतो.
चले यार, बघितलं
तर हे तात्या आलो इथं आपल्या नांद्यापाशी.
खाली जाऊन बघितलं आम्ही. हाई चालू आहे मग
हे इथं नांद्या,
व्हिडिओ काढायचं काम चालू आहे.
हे बसलाय नांद्यावर. हे काय सेंटर बोल्टन आपल्याला कळत नाही आहे, सेंटर गिअर आणि ते हे जुने ड्रायव्हर आहेत त्यांचे. तर मित्रांनो आम्हाला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. तर हे थोडे आचार्य आमचे थोडे हे झालेले आहेत, त्यांचे प्रॉ
गरबाडलेले.
गडबड.
गरम झालेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचा पसारा आवरलेला नाही आहे. ते आले का मग उगणार आहे. तात्या इथे, तात्या गिअर कसे आहेत? हॅलो असं आहे त्याचं सेंटर गिअर जमन ना, हात बीत नाही मोडणार ना मा नाही ते टिरिंग साधी.
हो हो नाही
आणि इकडे मॅक्स आहे आमची डिझेल व्हायची गाडी. गणपतराव करायचं चालू मग नांदे.
हो
ओके मध्ये.
जुन्याची काही खासियत सांगा ना.
असे काहीच नाही. तू असं कर तुम्ही टन
अहो पन्नास पन्नास टन माल या नंद्यानी आपल्या वार्ड आहे, पन्नास टन.
पन्नास टन
आणि आज बी अठ्ठावीस वय याचं पूर्ण झालंय, अठ्ठावीस वर्ष वय पूर्ण झालंय.
त्याच्यामुळे त्याला आता सुख, आता त्याच्यामुळे त्याला सुखाचे दिवस आले.
आजही चार टनाची टायली घेऊन कुठेही चालतोय.
पसर टेलर ना, आणि
हो.
आता सध्या
ड्रम पाण्याची मागं गाडी आणि इकडं
आणि जरी ट्रॅक्टर आपलं फसलं कुठं शेजात.
ए आता सध्या आता सध्या त्याच्यावर सुखाचे दिवस आहेत.
तात्याचं.
धन्यवाद.
तर तात्याचं म्हणणं आहे ते नांदेवर सुखाचे दिवस चालू येतं, म्हातारपणाला त्याला कामाला लावलेलं आहे. आणि आमच्या गणपतराव पलीकडे डिझेलची गाडी मशीन चालू आहे. तर आमचं मशीनकडं कसं असतं भाऊ तुम्हाला आम्ही दाखवतो सगळे. मशीनकडं असं असतं, मशीन म्हणजे रोज आपलं ट्रॅक्टर खाली करून यायचं, मग इकडं थोडा अशा गप्पा छप्पा, हेच दुसरं काय मनोरंजन नसतं आम्हाला. तर हेच दुसरं काय नाही. तर आम्ही पसारा पाणी भरतो ट्रायलीत कसं दाखवतो तुम्हाला, मागं ट्राकी टाकी ठेवलेली हजार लिटरची, तुम्हाला दाखवतो सगळं.
लाईव्ह मध्ये दाखवतो.
हां करा चालू. तर मित्रांनो आता नंद्याला चालू करतो मी. इकडे दाखवा नंद्याला, हॅलो दाखव ना. तर मित्रा तर मित्रांनो नंद्याला चालू करतो मी आता.
हाय लाईव्ह टाकायची काय करायची?
ओय चल झाला.
मित्रांनो, आपला सर्जेराव म्हणजेच आपला नंद्या जुना पाचशे पंच्याहत्तर. आपली राहण्याची खाण्याची सोय सगळी ह्या टायलीत व्यवस्थित आहे. आणि आत्ताच आम्ही याला चालू करून पाणी भरण्यासाठी चाललो. पाणी म्हणजे आंघोळीची सुद्धा त्याच्यात सोय होते शंभर टक्के.
तर मित्रांनो, असं पाईप आहे, वंडर आहे. ते सूर्याभाई आमचा, सूर्याभाई पाणी दे, इथं पाणी. हे ट्रेलर आहे, मागं ट्राय पसाराची. हे घाण ऑइल बिलसाठी आहे. खराब ऑइल लागतं ना टॅक मशीनला टाकायला. हं. द्या. तर जो पाईप असतं त्याला ॲडजस्टमेंट करायची. ॲडजस्टमेंट म्हटली तर फडका बिडका लावतो आम्ही.
आंघोळ करायची, आंघोळ.
आंघोळ करायची काय? तर सूर्याबाईला आंघोळ करायची.
गार पाणी. आता वाजले सहा.
सहा नाही वाजले सूर्याबाई, दुपार झालेली आहे. आणि आमचे मॅनेजर वर झाकण उघडी ते टायलीचं.
इकडून असं गटमन काढत असतं.
हं.
हे असं आंबे झाडे, त्याला हवंच असं साईडला करायचं, गव्हाचा साईडला करायचं,
ती नळीवर काढ, नळीवर काढा.
असं धरायचं.
अहो लावला का वर तुम्ही? तर मित्रांनो, नळी खाली घेतलेली, पाण्याला दाब बसा नाही, कारण पाणी सोलरचं असू शकतं. जोडलं परत कुठं? इथं जास्त येतं पण वर याय नाही. परत एकदा दाब. तर मित्रांनो, आता हे फाळकं लावून दिलेलं आहे, जमला नाही आहे पाईप. लावा हँड्रेप हँड्रेप लावलेला आहे ना. आता चला, हे आपला नद्या, आता नद्या चालू करू. हो सरपंच जुना इतका म्हातारा झाला तरी चालू आहे. हां. तर मित्रांनो, इतका जुना ट्रॅक्टर आहे पण चालू एका सेल्फात होते. कसा पेटत आहे.
आतेन काय ते
फायरिंग कशी आहे पण? तर मित्रांनो, फोरपेक्षा भयानक फायरिंग घ्यायची.
आतंकवादियों की प्रेम कहानी नहीं होती है.
मित्रांनो, या नद्याचं पाणी भरायचं यांनी चालू केलता, पण चांगला ट्रॅक्टर आहे. जुन्या काळात इतकी भारी स्टेप, इतका इतका मोकळा चालतोय हो. आपल्या ट्रॅक्टरला आर पी एम द्यावा लागत आहे, बिगर आर पी एमचा पळतो.